नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी 34 साईजच्या बाहीचं कटिंग जे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण 34 साईज पूर्ण ड्राफ्टिंग जे आहे ते पाहिलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंग पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंडा घेर मोजून घ्यायचा आहे. तर तो पहा, इथून असा हा मुंडा घेर मोजायचा. अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन सोडून इथून आपण मुंडा घेर मोजायला चालू करायचा आहे. तर पहा, टेप हलू द्यायचा नाही, एकदम सावकाश असा मुंडा घेर मोजायचा आहे. 7.5 इंच इथं आपला हा मुंडा घेर जो आहे तो आलेला आहे. ह्या फिटिंगच्या पॉईंटपर्यंत आपल्याला मुंडा मोजायचा. तर 7.5 इंच भरला आणि हे पुढचं 1.5 इंच मार्जिन, 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. आणि 7.5 इंच मुंडा घेर. आता आपण बाहीचं ड्राफ्टिंग पाहू. सर्वात पहिल्यांदा आपण बाहीची उंची घेऊ. 5 इंचाची बाही आपण पाहिलेली आहे, 4 इंचाची, 4.5 इंचाची बाही पाहिलेली आहे. तर आज आपण 6 इंच बाही घेऊया, म्हणजे वेगवेगळ्या उंचीनुसार सुद्धा तुमचं प्रॅक्टिस होईल. बाहीची उंची 6, तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस केलं, 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असाच 7 इंचावरती मी पॉईंट दिला. पहा, ही झाली आपली बाहीची उंची. इथे कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच. हळूहळू जसजशी बाही आपली मोठी होत जाईल तसतसं आपल्याला पहा कॅप हाईट जी आहे ती जास्त घ्यावी लागते. 3.5 इंच कॅप हाईट, 3.5 इंचाच्या पुढे आपल्याला जायचं नाही. मुंडा घेर आपण पाहिला 7.5 आलेला, 1.5 इंच मार्जिन घेतलेला आहे. तर इथून मी 7.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं, एक तिरकी लाईन ओढली. या लाईनचे आता आपल्याला 4 भाग तयार करायचे आहेत. पहा, इथून समसमान 4 भाग करायचे, असं सेंटर करून 2 भाग तयार करून घ्या आधी. परत हा जो एक भाग आहे त्याचा परत असा टेप दुमडून सेंटर करून घ्या आणि इथून ही परत हा एक भाग आहे याचा असा टेप दुमडून सेंटर करून घ्यायचा. इथे 1 इंच घ्यायचं, पहा इथे 1 इंच, हा पॉइंट अर्धा इंच वरती, हा दुसरा पॉइंट सुद्धा अर्धा इंच वरती आणि हा अर्धा इंच खाली, असे हे 3 पॉइंट आपल्याला घ्यायचे. ह्याने काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते परफेक्ट येतात. आता आकार द्यायला सुरुवात करूया. तर आकार देताना आपल्याला सर्वात पहिल्यांदा आतील आकार म्हणजे पुढचा आकार जो आहे तो द्यायचा आहे. तर तो देताना पहा कशा पद्धतीने द्यायचं आहे, तोच आपला आकार जो आहे तो चुकतो पुढचा आकार, त्यामुळे बाहीमध्ये घोळ येतो. तर पहा या पद्धतीने आकार द्यायचा आहे. 1 इंचाचा पॉईंट आहे, इथून मी ह्या अर्धा इंचाच्या पॉईंटवर नेलेले आहे. पहा आकार या पद्धतीने हे जोडत पॉईंट मी पहा इथे ह्या खालच्या पॉईंटवरती असा हा आकार आणलेला आहे आणि इथे फिटिंगच्या पॉईंटपर्यंत असं जोडायचं. आपोआप असा हा पानाचा आकार जो आहे तो तयार होतो. जो बाहीचा आपण मागचा आकार तयार करतो तो या पद्धतीने तयार करायचा. पहा इथे एक पाव इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि इथे एक पाव इंचावरती घ्यायचा आणि हा अर्धा इंचाचा आपला आहेच. तर हे फक्त पॉईंट आता आपण जोडत जायचे पहा या पद्धतीने इथे, आणि हे इथले इथेच असं जोडायचं, इथून असं इथं नाही न्यायचं पहा. तर इथल्या इथे हा आकार असा जोडायचा, म्हणजे तुमच्या बाहीमध्ये घोळ फुगा येण्याचा जो प्रॉब्लेम येतो तो येणार नाही. दंडघेर घ्यायचा इथं 5.5 इंच मी दंडघेर घेतलेला आहे. जो ब्लाऊजमध्ये असेल दंडघेर तो तुम्ही इथे घ्या आणि इथे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे या पद्धतीने जोडून घेतलं. इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा सुद्धा पॉईंट जोडून घ्यायचा, कारण आपण जे ब्लाऊज कटिंग करतो त्यामध्ये सुद्धा पहा या पद्धतीने हे अर्धा इंच डाऊन केलेलं असतं, यामुळे परफेक्ट मुंडे सुद्धा जॉईन होतात आणि तुमच्या बाहीमध्ये घोळ वगैरे येत नाही. ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन आहे म्हणून इथं मी 1.5 इंच घेतलेला आहे. ब्लाऊजमध्ये जर 2 इंच मार्जिन असेल तर इथे सुद्धा 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे, नाहीतर बाही कमी पडेल, हे लक्षात ठेवा. आणि इथून आपली बाहीची घडी पहा बरोबर 8.5 इंच आलेली आहे. आता इथे बाहीची घडी 8.5 इंच आलेली आहे, परंतु मुंडाघेर जेव्हा जास्त भरतो त्यावेळेस तुमची बाहीची घडी 9 येऊ शकते किंवा मुंडाघेर कमी भरेल तर तुमचा बाहीची घडी आहे ती 8 इंच सुद्धा येऊ शकते. हे मुंडाघेरावरती डिपेंड आहे तुमची बाही घडी किती भरेल, त्यामुळे फिक्स अशी बाही घडी नसते कोणत्याही साईजमध्ये. जेवढा आपला मुंडाघेर असेल ब्लाऊजचा तेवढी बाहीची घडी येणार आहे जास्त. या पद्धतीने मी तुम्हाला इथं बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. 34 साईजची बाही आपली ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आपल्या कोणकोणत्या साईज झालेल्या आहेत पहा, 28, 30, 32 आणि 34 साईज झालेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी 36 साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग दाखवेन. अजून तुम्हाला यामध्ये काही शंका वाटत असतील तर तुम्ही मला अवश्य कमेंटमध्ये विचारू शकता. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.